नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, आपण साधं आणि सोपं चिकन करत आहोत. तर हे चिकन आपण सर्वात प्रथम धुवून घेतलेलं आहे आणि तसंच टाकलेलं आहे. आता हे आपण ना फोडणी देता बिना फोडणी चिकन बनवत आहे. हे बघा, याच्यात तेल टाकलं आहे. तेलच्या नंतर हवा हे मीठ टाकलेलं आहे. आता ओ इकडे या ना, हवा आता याच्यात आपण हे तिखट टाकत आहे. म्हणजे साधं सोपं फोडणी न देता आपण करणार आहोत हे चिकन. हळद टाकलेलीच आहे. आता हे चिकन असं चांगलं आपण हलवून घेणार आहोत. साधं आणि सोपं चिकनची भाजी. त्याच्यानंतर ही काय करायचं ना, सुहाना मसाला टाकत आहोत आपण हा. हे बघा, सुहाना मसाला सगळा वरून, तेलात काहीच टाकलेला नाही. सांगा ना, हे बघा सुहाना मसाला टाकलेला आहे. आता आपण हलवून घेतोय चांगलं. झटपट बनणारं बिना फोडणीचं चिकन आपण बनवत आहोत. कांदा बी वरूनच कापून टाकला, सुहाना मसाला टाकला, लाल तिखट टाकला आणि मीठ, थोडासा ल लसूण त्याच्यात ठेचून टाकलेला आहे. दुसरं काहीच नाही टाकलेलं. साधं आणि सोपं बिना फोडणीचं चिकन. ठीक आहे. आता आपण पाणी टाकून झाकण ठेवणार आहोत. हे बघा कसं मटण मस्त शिजतं ते चिकन. आता हे बघा, वरून पाणी टाकलंय त्याच्यात. त्या चिकनवर आपण ह्या पाणी टाकले, आता हलवून घेतो आणि झाकण ठेवणार आहोत. शिजण्यासाठी झाकण ठेवणार आहोत. झटपटीत बनणारं असं चमचमीत चिकन. हे बघा, चिकनवर आपण आता ताट ठेवलेलं आहे. तर थोड्या वेळाने आपलं चिकन शिजून जाणार आहे ते. हे बघा चिकन कसं गदा गदा शिजत आहे. तर ह्या पद्धतीने चिकनची भाजी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. बिना फोडणीचं चिकन, फोडणी न देता सर्व वरून टाकेल असं बनतंय बघा.
हे बघा कसं झणझणीत आणि चणचणीत चिकनची भाजी झाली. या पद्धतीने तुम्ही चिकनची भाजी करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. फोडणी न देता चिकन बनवलेलं आहे आपण. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.